2019 ते 2024 पर्यंत बीड जिल्ह्यात धनंजय मुंडेंचं वर्चस्व होतं. जिल्ह्यातील एकमेव मंत्री आणि पालकमंत्री तेच होते. जिल्ह्यात त्यांच्या पक्षाचे 4 आमदार होते. 2024मध्ये राष्ट्रवादी अजित पवारांचे 3 आमदार जिल्ह्यात निवडून आले. त्यावेळी धनंजय मुंडेंनी सर्वांचाच प्रचार केला. पण निवडणुकीनंतर मात्र जातीय संघर्ष आणि संतोष देशमुख प्रकरण यामुळे सगळं गणित बिघडलं. याचा फटका राष्ट्रवादीलाही बसला. पक्षाचे आमदार प्रकाश सोळंके आणि धनंजय मुंडे यांच्यात शत्रुत्व निर्माण झालंय. प्रकाश सोळंकेंनी धनंजय मुंडेंवर निवडणुकीत विरोधात काम केल्याचे आरोप केलेत. विजयसिंह पंडितही धनंजय मुंडेंपासून 4 हात लांब राहत आहेत. योगेश क्षीरसागर यांनी देखील आता राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम केलेला आहे. त्यामुळे आता पुन्हा जिल्ह्यात नगर परिषदेच्या निवडणुका असल्यामुळे हाच राष्ट्रवादीतला वाद समोर आलाय. माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनी धनंजय मुंडेंवर आता गंभीर आरोप केलेत आणि गुप्त बैठकांबद्दल भाष्य केलंय.
माझ्या मतदारसंघामध्ये धारूर आणि माजलगाव या दोन्ही नगरपरिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि म्हणजे युती होईल अशी अपेक्षा होती, पण युती काही झालेली नाही. भाजपच्या नेत्या पंकजाताई यांनी भाजपचे स्वतंत्र पॅनल माझ्या मतदारसंघात घेण्याची भूमिका घेतलेली आहे. त्यामुळं आम्ही एक पक्ष म्हणून आमचे राजकीय जी काही ताकद आहे ती पूर्णपणे वापरून या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. हे विधानसभेमध्ये घडलं तेच आता घडेल आणि याची मला पूर्ण कल्पना होती आणि त्यांनी ज्या पद्धतीनं दोन दोन उमेदवार माझ्या विरुद्ध उभे केले होते विधानसभेला, त्याच पद्धतीनं ते आता आडकाठी करण्याचा प्रयत्न करतायत. त्यांचे इथले काही जे काही राजकीय संबंधित आहेत किंवा माझे विरोधक आहेत, त्या विरोधकांच्या आणि त्यांच्या बैठका होत आहेत आणि त्याची संपूर्ण चर्चा माझ्या मतदारसंघामध्ये आहे. ते कुठं होणार? नाथऱ्याच्या फार्म हाऊसवरच झाल्या, दुसरीकडं कुठं होणार बैठक? मी आधीच कल्पना दिलेली पक्षश्रेष्ठींना, अजितदादांना स्वतः भेटून की असं असं पुढं घडणार आहे आणि ह्यांचा विरोध होणार आहे, संपूर्ण जिल्ह्यात अनेक मतदारसंघात त्यांचा विरोध होणार आहे.
माजलगाव मतदारसंघातील माझे विरोधक व त्यांच्याशी संबंधित असलेल्या लोकांची परळी तालुक्यातील नाथरा येथे फार्म हाऊसवर बैठक होत आहे. याबाबतची चर्चा संपूर्ण मतदारसंघात असल्याचं प्रकाश सोळंके यांनी म्हटलं असून याबाबत आपण पक्षश्रेष्ठींना, अजित पवारांना याची पूर्वकल्पना दिलेली आहे. विधानसभेत देखील माझ्या विरोधात त्यांनी 2-2 उमेदवार उभे केले होते, तेच आता देखील होणार आहे असं आमदार प्रकाश सोळंके यांनी म्हटले. त्यामुळे अशा गुप्त बैठका धनंजय मुंडेंच्या गावी नाथरा येथे सुरू आहेत का अशी चर्चा रंगली आहे आणि असं असेल तर निवडणुकीत काय घडतं ते पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. सोळंके आणि मुंडेंमध्ये असलेल्या वादातून हे घडू शकतं. शिवाय भाजपकडूनही स्वबळावर माजलगावात निवडणूक लढवली जाते. त्यामुळे प्रकाश सोळंकेंनी उमेदवार जाहीर केल्यानंतर विरोधात कोण उभं राहतं आणि त्याला कुणाचं पाठबळ मिळतं त्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि माजलगावात जर काही दगाफटका झाला तर पुढे जाऊन काय राजकारण बीडमध्ये घडतं ते पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच बीडमधला राजकीय संघर्ष जो एकाच पक्षातल्या नेत्यांमध्ये आपापसात सुरू आहे, त्याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.